Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
74,81,000 रुपये पुतळा आम्ही दिलेला आहे करायला.
84?
74,81,000, 95 लाख.
Plus GST.
Plus GST including all.
Including.
Yes.
हे मी काय म्हणतो की तुम्हाला आमची किती दिवस झाली मागणी आहे की तुम्ही, एक मिनिट, ही जी कंपनी जी आहे, ही जी कंपनी आहे, ही कोणाच्या सौजन्याने आली?
हा, हा. कोणती? हो हो हो, हो. साहेब, ऑनलाईन कोटेशन बोलवले.
ऑनलाईन कोटेशन बोलत असताना भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी या कोटेशनसाठी का आग्रही आहेत? का आग्रही आहेत तुम्ही सांगा.
आमच्याकडे कोणी आग्रह, आम्ही जी प्रोसेस आहे नियमानुसार प्रोसेस केली समजा.
अहो साहेब, मी सीसीटीव्ही फुटेज काढतो तुमचे. तुम्हाला इथं बसताना हे बघा, मी माहितीच्या अधिकारात तुम्हाला उलट बोलायला.
ऐका एक मिनिट. माझ्याकडे भरपूर
समस्त महाराष्ट्र दुर्दैव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जो भ्रष्टाचार होतो त्याच्या बाबतीत माझ्यासारख्या माणसाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागते. महाराजांचा पुतळा उभारत असताना निविदा प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. 67 लाखाचं टेंडर डावलून 97 लाख रुपयाच्या टेंडरला या लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि सदर व्यक्ती जो आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नाही आहे. अशा माणसाला हे टेंडर देण्याची प्रक्रिया लोकांनी पूर्ण केलेली आहे. तर 67 लाख आणि वरती 97 लाख यामध्ये जो डिफरन्स आहे, हा जो पैसा आहे 32-34 लाख रुपये, हा कोणाच्या घशात गेलेला आहे? हा माझा नव्हे, हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. अशा घाईघाईमध्ये अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराजांचा पुतळा बसवायला जर देत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर शहरात जो प्रकार घडू नये ही माझी विनंती आहे. नाही घडला पाहिजे, पण घडलाच तर हे हरामखोर आणि लाचखोर अधिकारी त्याला कारणीभूत आहेत. यांच्या घशामध्ये हा पैसा गेलेला आहे, तरी गेंड्याच्या कातडीचे अधिकारी मानत नाहीत. मी यांना गेल्या 8 दिवस झाले सांगतो, विनंती करतो, फोन करतो, पर्सनल भेटतो की साहेब हे टेंडर निष्पक्ष राबवा, पण पैसे खायची सवय झालेली आहे. अरे महाराजांना सोडा, महाराजांना तरी सोडा, महाराज विकायला लागलेत हे लोक. 67 लाखाचे टेंडर त्या माणसानं कितीतरी हे लावलेले आहेत, पुतळे लावले आहेत. मी म्हणतो चला त्याचा विषय सोडा, एक कमिटी नेमवा आणि त्या कमिटी नेमून महाराष्ट्रभर तुम्ही फिरा, कुठं कुठे चांगले पुतळे आहेत, शिल्पकार कुठे आहेत, त्या लोकांना बोलवा. पण नाही, सगळ्यात मोठी प्रक्रिया मित्रांनो अशी आहे की महाराजांचा पुतळा तुम्हाला 15 बाय 15 किंवा जे काही डेफिनेशन दिलेलं असेल तो लावायचा असेल, तो पुतळा तयार व्हायला एक वर्ष लागतोय आणि अति घाईघाईमध्ये हे पुतळा कधी लावणार आहेत हे सांगत नाही आहेत. अति घाईघाईमध्ये लावत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर सारखा प्रकार, बदलापूरमध्ये तो प्रकार घडला नाही पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे, ही माझी तळमळ आहे.
जे शिल्पकार उपोषणाला बसले त्यांना किती पुतळे बसवण्याचा अनुभव आहे? त्याबाबतचे काही वर्क ऑर्डर वगैरे आहेत का त्यांचे?
बघा, मी सांगतोय, त्या व्यक्तीने जर पुतळे लावले असतील ना त्याच्या सुद्धा वर्क ऑर्डर घेण्यात याव्या आणि त्याचा अभ्यास करण्यात यावा आणि खरोखर त्या व्यक्तीनं पुतळा लावायचा त्याच्याकडे जर परमिशन असेल, त्याच्याकडे जर वर्क ऑर्डर असेल, त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचा पुरावा असेल तर त्याचा पण विचार करण्यात यावा. आणि माझी व्यक्तिगत मागणी अशी आहे की आता सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे ना, तर फेर निविदा काढून पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं शिल्पकार लोक महाराष्ट्रात जे असतील त्यांना बोलवून एक चांगला शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवण्यात यावा. जे काही लोक बसवतात त्यांचा मला अभिमानच आहे आणि गौरव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये एक पूर्वेला आहे आणि पश्चिमेला होत आहे.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये गैरव्यवहार होत असतील तर हा महाराज हे आमचं तुमचं सगळ्यांचं पहिलं आणि शेवटचं दैवत आहे. त्यामध्ये जर पैसे खात असतील तर म्हणावं तेवढं दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे.
राजकीय नेत्यांवर आरोप केले तुम्ही.
आहेत, माझे आरोपच आहेत. मी काय म्हणतो, ज्या ज्या लोक इथे येतात महाराजांच्या पुतळ्याच्या अट्टहासासाठी, त्या लोकांचा काय संबंध आहे हो?
कोणत्या पक्षातले?
भारतीय जनता पक्षामधले आहेत. मी राजकारण यामध्ये करत नाही, परंतु अट्टहास का असा की याच व्यक्तीकडनं तुम्ही टेंडर घ्या.
तुम्ही नावं का नाही जाहीर करत?
मी त्यांना सांगितलं, सीसीटीव्ही कुठे जात त्यांच्याकडं?
का नाही जाहीर?
कुठं माझ्याकडे आहेत ना नावं आहेत.
जाहीर करा.
तुम्ही मी त्यांना माझ्या भाषेत अनाजी पंतच बोल.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.